विदर्भात उकाड्याची तीव्रता कमालीची वाढलेली आहे. अकोल्यात काल 45.1 अंश इतक्या रेकॉर्ड ब्रेक तापमानाची नोंद झाली आहे. तापमानाचा पारा 45 अंशावर पोहोचल्यानं अकोल्यात दुपारी संचारबंदी सदृश स्थिती पाहायला मिळाली. तर येत्या 2 दिवसात विदर्भात उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. अकोल्यासोबत चंद्रपुरातही तापमान 40च्या पार असल्याची नोंद करण्यात आली आहे. वर्ध्यातलं तापमान 43 अंशावर गेले. अचानक वाढलेल्या उकाड्यानं नागरिक चांगलेच हैराण झालेले आहेत. उकाड्यापासून बचाव करण्यासाठी महिला विद्यार्थिनी स्कार्फ बदलतायत, तर थंडावा मिळावा यासाठी झाडांचा आसरा देखील घेतला जातोय. मुंबईत मतदानाच्या दिवशी बीएमसीचे कर्मचारी निवडणूक ड्युटीवर असल्यानं काही भागात पाणी पुरवठा बंद करण्यात येणार आहे. 28 आणि 29 एप्रिलला हा पाणी पुरवठा बंद केला जाईल. मात्र या ठिकाणी पाणी पुरवठा सुरू ठेवावा अशी मागणी मुंबई महापालिकेचे विरोधी पक्षनेते रवी राजा यांनी आयुक्तांना पत्र लिहून केली आहे. मेकॅनिकल इंजिनिअरिंग विभागाचे जे कर्मचारी वॉटर पंप चालू करतात त्यांना लोकसभा निवडणुकीची ड्युटी लावण्यात आली आहे आणि त्यामुळे पंप चालू करायला कर्मचारी नसल्याने या भागात 2 दिवस पाणी पुरवठा बंद राहील असं पत्राद्वारे कळवण्यात आलंय. नाशिक जिल्ह्यातल्या बर्डेवाडी या आदिवासी पाड्यातलं धक्कादायक वास्तव समोर आलंय. इथे आदिवासी महिलांना पाण्यासाठी विहिरीत 60 फूट खाली उतरावं लागतंय. दोरीच्या सहाय्यानं महिलांना विहिरीत उतरून पाण्यासाठी अक्षरशः कसरत करावी लागते. बर्डेवाडी हे नाशिक जिल्ह्यातलं 500 लोकवस्ती असलेलं गाव आहे आणि तिथल्या लोकांना पाण्यासाठी दररोज अशी जीवघेणी कसरत करावी लागते. अपुऱ्या पावसामुळे राज्यातल्या बहुसंख्य गावांना पाणी टंचाईची झळ बसू लागली आहे. धुळ्यात तर हंडाभर पाण्यासाठी मैलोनमैल पायपीट करण्याची वेळ नागरिकांवर ओढवली आहे. जिल्ह्यातील सिंदखेडा तालुक्यात सर्वाधिक पाणी टंचाईच्या झळा बसू लागलेल्या आहेत. जलसाठे कोरडेठाक पडले तर धुळे जिल्ह्यात एकूण 26 गावांना सध्या टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. सोमवारी शेंद्रा एमआयडीसीतील लाकडाच्या स्क्रॅपच्या गोदामाला अचानक आग लागली. ही आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन दलाच्या जवानांना 18 तासांचा अवधी लागला. त्यासाठी तब्बल 3 लाख लिटर पाणी लागलं. दुष्काळग्रस्त भागात जाणारे पाण्याचे टँकर आग विझवण्यासाठी वळवण्यात आल्यानं अनेक गावांना पाणी टंचाईचा सामना करावा लागलाय. वाशीमध्ये दुरुस्ती दरम्यान विहिरीचा ढाचा खचला आणि यामध्ये 3 जण ढिगाऱ्याखाली अडकले. यापैकी दोघांचा मृत्यू झालाय तर एकाला वाचवण्यात यश आलंय. वाशिमच्या कारंजा तालुक्यातील मसला इथे ही घटना घडली आहे. नागपूर जिल्ह्यात पाणी टंचाई भेडसावते. काही भागात तर जलसंकट निर्माण झाल्यासारखी अवस्था आहे. अशात आता दूषित पाण्याचीही समस्या उद्भवली आहे. नागपूर जिल्हा परिषदेनं केलेल्या पाणी परीक्षणात पाण्याचे तब्बल 111 नमुने दूषित आढळून आलेत. त्यामुळे आता ऐन टंचाईच्या काळात आजाराचं संकट ही नागरिकांवर ओढवलंय. सांगली जिल्ह्यातील बुधगाव या गावात पाण्याच्या शोधात 3 धामण साप तब्बल 60 फूट कोरड्या विहिरीत पडले. त्यांना बाहेर काढण्यात सांगली रेस्क्यू टीमला यश आलंय. या धामण सापांना पुन्हा जंगलात सोडण्यात आलं.
नांदेड जिल्ह्यात जंगलातील पाणवठे आटल्यानं वन्य प्राणी पाण्यासाठी भटकंती करतायत. हिमायतनगरच्या जंगलातून नीलगाय पाण्याच्या शोधात मानवी वस्तीकडे आली आणि त्यावेळी मोकाट कुत्र्यांनी गायीवर हल्ला करून तिला जखमी केलं. गावकऱ्यांना गायीवर प्रथमोपचार करून तिला वनविभागाच्या गावकऱ्यांनी ताब्यात दिलेला आहे.